नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण विज्ञानावरील प्रश्न आणि त्याची उत्तरे पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1 बघा. प्रश्न क्रमांक 1 आहे, मानवी शरीरातील अपेंडिक्स हा भाग कोणत्या अवयवाला जोडलेला असतो? तर बघा, अपेंडिक्स हा भाग कुठल्या अवयवाला जोडलेला असतो? तर त्याचं उत्तर आहे मोठे आतडे. आता बघा, आपण आपल्या पोटामध्ये काय असतात? लहान आतडे असतात. लहान आतडे आपण ते एका चित्राच्या माध्यमातून समजून घेऊया. नंतर हे जे लहान आतडे आहेत ते कशाला जॉईन झालेले असतात? नंतर मोठ्या आतड्याला. तर बघा, या लहान आतडे आणि मोठ्या आतड्याच्या जॉईंटवर काय असतो? अपेंडिक्स असतो. इथं जॉईंटवर काय असतो? फिंगर लाईक, म्हणजे आपल्या बोटासारखं एक स्ट्रक्चर असतं, त्याला आंतरपुच्छ किंवा अपेंडिक्स म्हणतात. तर पेपरमध्ये प्रश्न कसा विचारतात की मानवी शरीरातील अपेंडिक्स हा भाग कोणत्या अवयवाला जोडलेला असतो? तर त्याचं उत्तर आहे मोठे आतडे, कारण की हा अपेंडिक्स मोठ्या आतड्याला जोडलेला असतो. आता प्रश्न क्रमांक 2 बघा. 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून कोणत्या शास्त्रज्ञाच्या शोधाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? आता बघा, याचं उत्तर आहे CV Raman. CV Raman हे काय आहेत? एक भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यांचं पूर्ण नाव आहे चंद्रशेखर व्यंकटरमन. त्यांनी काय केलं होतं? त्यांनी स्कॅटरिंग इफेक्ट्स नावाचा शोध लावला होता की लाईट कसा, प्रकाश कसा विखुरतो. तर त्याच्या बदल्यात त्यांना काय नोबेलसुद्धा मिळाला होता. तर त्यांनाच रमन इफेक्टसुद्धा काय म्हणतात? रमन इफेक्ट्स. तर CV Raman या शास्त्रज्ञाच्या स्मरणार्थ 28 फेब्रुवारी हा दिवस काय राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करतात. आता प्रश्न क्रमांक 3 बघा. अग्निशामक नळकांड्यामध्ये कोणता वायू वापरला जातो? आता बघा, जे अग्निशामक नळकांड्या म्हणजे जे फायर एक्सटिंग्विशर असतात ते खूप ठिकाणी आपण बघा पेट्रोल पंपावर, हॉस्पिटलमध्ये खूप ठिकाणी आपल्याला काय ते पाहायला मिळतात. तर त्याच्यामध्ये कुठला वायू वापरतात? कार्बन डायऑक्साईड. कारण की कार्बन डायऑक्साईड हा खूप थंड वायू आहे आणि तो आग विझवण्याचं काय करतो? काम करतो. प्रश्न क्रमांक आता 4कडे वळूया आपण. प्रश्न क्रमांक 4 बघा.
नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कोठे आहे? नॅशनल केमिकल लॅबोरेटरीलाच काय म्हणतात? NCL. तर ही कुठं आहे? ही आहे पुण्याला. आपलं उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक 5, आवळा या फळामध्ये नैसर्गिकरित्या मुबलक प्रमाणात आढळणारे आम्ल ॲसिड कोणते? त्यांनी काय विचारलं आपल्याला? आवळ्यामध्ये कुठलं ॲसिड आढळते? तर त्याचं नाव आहे सायट्रिक ॲसिड. आता बघा, सायट्रिक ॲसिड आणखीन कशा कशामध्ये आढळते? जे निंबूवर्गीय फळ आहेत, निंबू, संत्री अशी जी आंबट फळं आहेत त्याच्यामध्ये काय आढळते? Citric acid. आणि निंबू आणि संत्रीमध्ये काय असते? व्हिटॅमिन सीसुद्धा भरपूर प्रमाणात असतेच. तर आवळा या फळामध्ये नैसर्गिकरित्या मुबलक प्रमाणात आढळणारे आम्ल म्हणजे ॲसिड कुठले? तर आपलं उत्तर आहे योग्य सायट्रिक ॲसिड. प्रश्न क्रमांक 6 बघा, रातांधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? आता रातांधळेपणा म्हणजे काय? ज्या ज्या व्यक्तीला रातांधळेपणा हा डिसीज असतो त्याला रात्री दिसण्यास काय होतं? थोडा डिफिकल्ट राहतं, रात्री त्याला थोडं दिसत नाही. तर ते कशामुळे होतं? जीवनसत्व अच्या कमतरतेमुळे हा रोग होतो. आता रातांधळेपणा आणि रंगांधळेपणा हे काय थोडे वेगवेगळे आहेत. रंगांधळेपणामध्ये माणसाला काही कलरमधलं डिफरन्स समजत नाही की लाल कलर कुठला, हिरवा कलर कुठला. पण रातांधळेपणा हा कुठला रोग आहे? रात्री याच्यामध्ये आपल्याला कमी दिसते किंवा दिसतच नाही. मग त्याचं उत्तर आपलं जीवनसत्व अ. आता प्रश्न क्रमांक 7 बघूया. प्रश्न क्रमांक 7 बघा, सायनाईड या जहाल विषारी औषधाचे रासायनिक नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे प्रुसिक ॲसिड. सायनाईड याचे रासायनिक नाव काय आहे? Prussic acid. आता सायनाईड बघा कुठं कुठे वापरतात? पेपर इंडस्ट्रीमध्ये, प्लास्टिक तयार करताना काय होतो? सायनाईडचा वापर होतो. तर हे काय एक विषारी औषध आहे. मग त्याचं रासायनिक नाव काय आहे? Prussic acid. लक्षात ठेवायचं, सायनाईडचं रासायनिक नाव आहे प्रुसिक ॲसिड. आता प्रश्न क्रमांक 8 बघा, तंबाखूमध्ये आढळणारे हानिकारक रसायनाचे नाव काय? तर त्याचं नाव आहे निकोटीन. आपल्याला न चुकता हा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. हा प्रश्न खूप वारंवार काय विचारण्यात गेलेला आहे. तंबाखूमध्ये आढळणारे हानिकारक रसायन तर निकोटीन. प्रश्न क्रमांक 9 बघा, कावीळ हा रोग मानवी शरीरातील कोणत्या अवयवास होतो? आता बघा, कावीळ याचं उत्तर काय आहे? यकृत. कावीळ कुठं होतो? यकृतावर. आता आपल्याला माहीत आहे कावीळ झाल्यानंतर काय होते? आपली त्वचा पिवळी पडते, डोळे पिवळे पडतात, नखाचा कलर चेंज होऊन पिवळा होतो, पोट दुखायला लागतं. तर ते कशामध्ये होतं? यकृतामध्ये होते. प्रश्न क्रमांक आता 10 बघूया.
प्रश्न क्रमांक 10, उत्क्रांतीवादाच्या सिद्धांताचे जनक. आपल्याला काय विचारलं आहे त्यांनी? उत्क्रांतीवादाच्या सिद्धांताचे जनक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे चार्ल्स डार्विन. चार्ल्स डार्विन यांनी काय केलेलं आहे? उत्क्रांतीवादाचा काय लावलेला आहे? सिद्धांत त्यांनी मांडलेला आहे. मग त्याचं योग्य उत्तर आहे चार्ल्स डार्विन. प्रश्न क्रमांक 11 बघा, स्पायरोगायरा हे शैवाल आहे. स्पायरोगायरा हे एक प्रकारचं काय आहे? शेवाळ आहे ते. आणि ते कसं आहे? हरित शेवाळ आहे. का बरं? त्याच्यामध्ये काय असते? क्लोरोफिल नावाचं पिगमेंट प्रेझेंट असते, त्यामुळे त्याला काय होतो? हिरवा कलर येतो. म्हणून स्पायरोगायरा हे कसे आहे? हरित शैवाल आहे. उत्तर आहे आपलं हरित. प्रश्न क्रमांक 12 बघा, पितळ हे संमिश्र कोणत्या धातूचे बनलेले असते? तर योग्य उत्तर आहे तांबे आणि जस्त. तांबे आणि जस्त मिळून काय बनतं? पितळ बनतं. तांबे आणि जस्त मिळून काय बनतं? तर पितळ हे धातू बनतात. आता प्रश्न क्रमांक 13 बघा, ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला? तर याचं योग्य उत्तर आहे आईन्स्टाईन. आता आपल्याला माहीत आहे एनर्जी, ऊर्जा म्हणजे काय होते? Energy, E is equal to mc square. हा सिद्धांत कोणी मांडला? तर आईन्स्टाईनने. प्रश्न क्रमांक 13 परत बघा, ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला? तर त्याचं योग्य उत्तर आहे आईन्स्टाईन. आता प्रश्न क्रमांक 14 बघा, कोणता धातू पांढरे सोने म्हणून ओळखला जातो? आता बघा लिथियम. लिथियम हा धातू काय आहे? पांढरा सोने म्हणून ओळखला जातो, कारण की हा दिसायला चांदीसारखा असतो, खूप चकाकी असते एक प्रकारची त्याला आणि पावडर फॉर्ममध्ये असतो, म्हणून त्याला काय म्हणतात? पांढरे सोने. उत्तर बघा, कोणता धातू पांढरे सोने म्हणून ओळखला जातो? तर उत्तर आहे आपलं लिथियम. आता प्रश्न क्रमांक 15 बघा, कर्करोगाचे उपचार व निदान करणाऱ्या डॉक्टरांना काय म्हणतात? आता आपल्यामध्ये कर्करोग म्हणजे काय होतो? कॅन्सर. तर कॅन्सरचं निदान आणि उपचार करणाऱ्या डॉक्टरांना काय म्हणतात? ऑन्कोलॉजिस्ट. आता बघा, ऑन्को म्हणजे काय होते? हे ऑन्को म्हणजे होते ट्यूमर किंवा गाठ, ट्यूमर किंवा गाठ. आणि लॉजिस्ट म्हणजे काय होते? त्याचा अभ्यास करणे. म्हणजे जो गाठीचा अभ्यास केलो, गाठीचा किंवा ट्यूमरचा अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जात आहे त्याला अँकोलॉजी म्हणतात. आणि त्याच्यावर जो उपचार किंवा निदान करते त्या डॉक्टरांना काय म्हणतात? ऑन्कोलॉजिस्ट. तर लक्षात ठेवा, कर्करोगाचे जे उपचार करतात डॉक्टर किंवा जे निदान करतात त्यांना काय म्हणतात? ऑन्कोलॉजिस्ट. तर प्रश्न क्रमांक 16 बघा, कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी कोणते रसायन वापरतात? आता आपल्याला माहीत आहे, केळी बघा मार्केटमध्ये येतात, ती लगेच पिकलेली नसतात ती, पण त्याला पावडर टाकून काय होते, पिकवतात आणि ती लगेच विकतात. तर ते बघा कोणतं रसायन वापरतात त्यासाठी, तर कॅल्शियम कार्बाईड. मिनिट, कॅल्शियम कार्बाईडमुळे काय होतं, ते जे कच्ची फळं आहेत ते ताबडतोब पिकतात. आता बघा प्रश्न क्रमांक 17 बघा, मानवी शरीरात सर्वात जास्त प्रमाणात आढळणारे द्रव्य कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑक्सिजन. सगळ्यात जास्त आपल्या शरीरात काय आहे? ऑक्सिजन हे द्रव्य प्रमाणात आढळते. आता आपण म्हणाल ऑक्सिजन तर गॅस आहे, पण जेव्हा आपण तो आतमध्ये घेतो, श्वास घेतो, तर तो ऑक्सिजन काय होते, आपल्या ब्लडमध्ये तो पूर्ण ब्लडमधून बॉडीमध्ये सर्क्युलेट होतो. तर तो कोणत्या फॉर्ममध्ये होतो? लिक्विड फॉर्ममध्ये, द्रव्य प्रमाणात होतो तो. म्हणून शरीरात जास्त प्रमाणात आढळणारे द्रव्य कुठले, तर आहे ऑक्सिजन. आता बघा प्रश्न क्रमांक 18, गोबर गॅसमध्ये मुख्यतः कोणता वायू असतो? गोबर म्हणजे जे गाईचं शेण वगैरे राहतं त्याच्यापासून काय करतात, गॅस तयार करायच्या आधी, तर त्याच्यामध्ये मिथेन आणि काय राहतो, CO2 हा मुख्य वायू राहतो. प्रश्न क्रमांक 19 बघा, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? याचं योग्य उत्तर आहे जे. जे. थॉम्सन यांनी काय केलं, इलेक्ट्रॉनचा शोध लावला. आता आपल्याला माहीत आहे ॲटम्समध्ये काय असतात, प्रोटॉन्स, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन. आता त्याचा शोध कोणी कोणी लावला ते आपल्या लक्षात राहत नाही, तर एक ट्रिक्स देते तुम्हाला मी. इटापर नाच ही काय आहे, ट्रिक्स आहे. ई, एक मिनिट, ई टा पर नाच. आता बघा, ई म्हणजे इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? थॉम्सनने, J. J. Thomson. P for proton. प्रोटॉनचा शोध कोण लावला? रुदरफोर्ड. आर म्हणजेच रुदरफोर्ड. आणि ना म्हणजेच काय होते? न्यूट्रॉन. आणि न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? चॅडविक. आता परत बघा, इटा पर नाच, इलेक्ट्रॉनचा शोध थॉम्सन, नंतर प्रोटॉनचा शोध रुदरफोर्ड आणि न्यूट्रॉनचा शोध लावला चॅडविकने. ही काय झालं, ट्रिक थोडी लक्षात ठेवायची. प्रश्न क्रमांक 20 बघा, संत्र्यामध्ये कोणते व्हिटॅमिन असते? संत्र्यामध्ये काय असते? व्हिटॅमिन सी असते. त्यालाच काय म्हणतात? व्हिटॅमिन सीला ॲस्कॉर्बिक ॲसिडसुद्धा म्हणतात. आता बघा, संत्रा, लिंबू, आवळा याच्यामध्ये कसं व्हिटॅमिन सी एकदम मुबलक प्रमाणात असते, नॅचरली अवेलेबल असते.
प्रश्न क्रमांक 21 बघा, हायड्रोफोबिया हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? तर याचं उत्तर आहे रेबीज. आता रेबीज हा रोग कधी होतो? जेव्हा आपल्याला कुत्रा चावतो तेव्हा काय होतं? आपल्याला रेबीज रोग होतो. तर कुत्रा चावल्याने काय होते? आपल्याला हायड्रोफोबिया नावाची काय होते? एक बिमारी होते. हायड्रो म्हणजे काय होते? हायड्रो म्हणजे पाणी आणि फोबिया म्हणजे त्याच्यापासून भीती. म्हणजे ज्या व्यक्तीला हायड्रोफोबिया हा रोग होतो त्याला कशाची भीती वाटते? त्याला पाण्याची भीती वाटते. तर हा रोग कशापासून होतो? Hydrophobia rabies. याचं लक्षण काय आहे? रेबीज. कुत्रा चावला आणि हा रोग होतो. आता प्रश्न क्रमांक 22 बघा, मानवी रक्ताचा सामू किती असतो? मानवी रक्ताचा सामू किती असतो? 7.4. हे लक्षात ठेवायचं. हा प्रश्न नेहमी विचारतात. सामू म्हणजे काय होते? त्याला इंग्लिशमध्ये pH म्हणतात. मग मानवी ब्लडचा pH काय राहतो? 7.4 राहतो. आता pHचा लॉंग फॉर्म आहे पोटेन्शियल ऑफ हायड्रोजन. तर झिरोपासून 1पासून तर 7पर्यंत काय असतं? ॲसिडिक असतं. 7 जर असला तर काय होतो? न्यूट्रल राहतो. आणि 7 to 14पर्यंत काय राहतं? बेसिक राहतं. एक pH scale राहते बघा, त्याच्यावर मार्क राहतात. 1पासून तर समजा 7पर्यंत हे काय राहतं? ॲसिडिक. आणि 7 काय राहतं? न्यूट्रल राहतं. आणि 7पासून तर 14पर्यंत काय राहतं? बेसिक राहतं. तर मानवी रक्ताचा सामू किती राहतो? 7.4. आता प्रश्न क्रमांक 23 बघा, बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव काय आहे? त्यांनी आपल्याला काय विचारलेलं आहे? बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव. तर त्याचे योग्य उत्तर आहे काय आहे? Sodium bicarbonate. आता हे बघा कसं लक्षात ठेवायचं. त्यांनी काय विचारलं? बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव. आपण बेकिंग सोडा कशामध्ये वापरतो? खायसाठी. आता लक्षात ठेवायचं, खाय बाय सोडियम बायकार्बोनेट खायचा सोडा आणि सोडियम कार्बोनेट धुण्याचा सोडा. लक्षात आलं? बाय बाय आलं की खाण्याचा सोडा आणि फक्त सोडियम कार्बोनेट आलं तर तो कशाचा सोडा? तो धुण्याचा सोडा. आता प्रश्न क्रमांक 24 बघा, मानवी शरीरात पित्त हे या अवयवात तयार होते. याचं उत्तर आहे यकृत. कुठं तयार होते? यकृतामध्ये. प्रश्न क्रमांक 25 बघा, वनस्पतीच्या शरीर बांधणीसाठी कोणते कोणते घटक आवश्यक असतात? तर कुठले कुठले घटक आवश्यक असतात? हायड्रोजन, प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन आणि कार्बन. हायड्रोजन, ऑक्सिजन आणि कार्बन हे काय असते? वनस्पतीच्या शरीर बांधणीसाठी आवश्यक असतात. आता बघा, जेव्हा वनस्पती अन्न तयार करतात प्रकाश संश्लेषण करून, तर काय घेतात ते? सूर्यापासून सनलाईट घेतात, जमिनीतून पाणी घेतात आणि हवेतून काय घेतात? ऑक्सिजन.
तर बघा, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि कार्बन हे काय आहे? खूप महत्त्वाचे घटक आहेत वनस्पतीच्या शरीर बांधणीसाठी. आता बघा नंतर प्रश्न क्रमांक 26, हवाबंद डब्यातील खाद्यपदार्थामध्ये कोणता जीवाणू वाढण्याची शक्यता असते? त्याचं उत्तर आहे क्लोस्ट्रिडियम. क्लोस्ट्रिडियम ही एक प्रकारची काय आहे? बुरशी आहे. आपण जर एखादा ब्रेडचा तुकडा किंवा पोळीचा तुकडा एखादा हवाबंद डब्यात ठेवला तर त्याच्यावर काय होते? एक प्रकारची बुरशी येते. त्या बुरशीलाच काय म्हणतात? क्लोस्ट्रिडियम असं म्हणतात त्याला. प्रश्न क्रमांक 27 बघा, एखादी वस्तू जमिनीवर मुक्तपणे पडत असल्यास तिची ऊर्जा कशी राहते? आता आपण जर समजा बॉल फेकला वरून तर तो जमिनीवर पडताना त्याची ऊर्जा काय राहते? स्थिर राहते. कशी राहते? स्थिर. आता प्रश्न क्रमांक 28 बघा, भारतातील दृश्य प्रकाशाची सर्वात मोठी दुर्बीण कोठे आहे? तर याचं उत्तर आहे नैनिताल. नैनिताल येथे काय आहे? ती दुर्बीण आहे. कोणती? दृश्य प्रकाशाची. प्रश्न क्रमांक 29 बघा, DOTS dots ही कोणत्या रोगाशी संबंधित आहे? आता हे आहे क्षयरोगाशी. क्षयरोग म्हणजेच काय होते? TBशी काय आहे हे संबंधित आहे. डॉट्समध्ये बघा त्याचा लॉंग फॉर्म काय होते? Directly observe therapy short course. म्हणजे त्या TBच्या पेशंटला काय करतात? शॉर्ट पिरियडसाठी त्यांच्या एकदम ऑब्झर्वेशनमध्ये ठेवतात. तर डॉट्स ही कोणत्या रोगाशी संबंधित आहे? तर क्षयरोगाशी. प्रश्न क्रमांक 30 बघा, स्वयंपाकासाठी वापरले जाणारे मीठ म्हणजेच त्याला काय म्हणतात? Sodium chloride. Sodium chloride बघा NaCl हे काय आहे? खाण्याचे मीठ. आपण कोणतं वापरतो? Sodium chloride. प्रश्न क्रमांक 31 बघा, रायझोबियम, ॲझेटोबॅक्टर आणि ॲनाबिना यांचा वापर काय म्हणून करतात? तर यांचा वापर जैविक खतं म्हणून करतात. आता रायझोबियम, ॲझेटोबॅक्टर आणि ॲनाबिना हे काय एक प्रकारचे बॅक्टेरियाज आहेत. ते रूटच्या झाडाच्या मुळावर काय असतात? ते प्रेझेंट असतात. आणि त्यांचं काम काय आहे? नायट्रोजन फिक्स करतात ते. नायट्रोजन फिक्सेशनचं काम कोण करतं? तर रायझोबियम, ॲझेटोबॅक्टर आणि ॲनाबिना. तर बघा त्यांचा वापर काय म्हणून करतात? तर जैविक खतं म्हणून. आता प्रश्न क्रमांक 32 बघा, पंखा ऊर्जेचे कोणते रूपांतर दर्शवितो? आता आपल्याला माहीत आहे पंखा काय करतो? इलेक्ट्रिकल म्हणजे विद्युत ऊर्जा आहे ती कशामध्ये करतो कन्वर्ट? यांत्रिक ऊर्जेमध्ये. तर पंखा विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करतो. प्रश्न क्रमांक 33 बघा, ताऱ्याच्या लुकलुकण्याचे कारण काय आहे? तारे कशामुळे लुकतात? तर उत्तर बघा, वायुमंडळातील वायूचा बदलता अपवर्तनांक, त्यामुळे काय होतात? तारे लुकलुकतात. प्रश्न क्रमांक 34 बघा, पारा याची रासायनिक संज्ञा काय आहे? तर पाराची रासायनिक संज्ञा काय आहे? Hg. त्याला काय म्हणतात? पारा.
आता बघा, प्रश्न क्रमांक 35, ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? तर आपण ध्वनी म्हणजे आवाज कशामध्ये मोजतो आपण? हा डेसिबलमध्ये मोजतो. याचे योग्य उत्तर आहे डेसिबल. ध्वनीची तीव्रता आपण कशामध्ये मोजतो? डेसिबलमध्ये मोजतो. प्रश्न क्रमांक 36 बघा, रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये कोणता खनिज पदार्थ असतो? आपल्या HBमध्ये हिमोग्लोबिनमध्ये काय असतो? लोह असतो. लोहाचं प्रमाण काय असतं? जास्त असतं. त्यामुळेच आपल्या रक्ताला कसा लाल कलर आलेला असतो. कशामुळे? आयनमुळे. म्हणून रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये कोणता खनिज पदार्थ असतो? तर लोह असतो. प्रश्न क्रमांक 37 बघा, हवेचा दाब कोणत्या परिमाणात मोजतात? आता बघा, हवेचा दाब परिमाण म्हणजे काय होते? परिमाण म्हणजे एकक. तर हवेचा दाब मोजण्याचं एकक कोणतं आहे? तर मिलीबार. आणि आपण जर विचारलं यंत्र कशामध्ये मोजतो, तर कशामध्ये मोजतो आपण ते? बॅरोमीटरमध्ये. तर बघा, हवेचा दाब कोणत्या परिमाणात मोजतात? तर उत्तर आहे मिलीबारमध्ये. प्रश्न क्रमांक 38 बघा, मृगजळ हे कोणत्या गोष्टीमुळे तयार होते? तर बघा, उत्तर आहे प्रकाशाचे अपवर्तन व जमिनीवरची उष्णता. आता बघा, आपण एका रोडला समजा असं बसलेलो असतो आपण, तर जमिनीतून काय निघते? उष्णता बाहेर निघते. आणि सूर्यापासून येणारी जी किरण राहतात ती काय पडतात? या जमिनीवर पडतात. तर याचं काय होते? अपवर्तन होते. या उष्णतेचं काय होते? अपवर्तन होते. मग आपल्याला काय दिसते रोडवर? असं असं वाटते पाणी आहे का, पण ते पाणी नसतं. त्याला काय म्हणतात? मृगजळ. तर ते कशामुळे होते? प्रकाशाचे अपवर्तन व जमिनीची उष्णता यामुळे होते. प्रश्न क्रमांक 39 बघा, हवेत तरंगत्या अवस्थेत असलेल्या अतिसूक्ष्म जलकणांना किंवा हिमस्फटिकांचा समुच्चय म्हणजे काय? तर उत्तर आहे धुके व ढग. आता सकाळी सकाळी काय असते? थंडीच्या दिवसात हवेमध्ये धुके राहते आणि अतिसूक्ष्म म्हणजे एकदम बारीक बारीक बर्फाचे कण राहतात, त्याला काय म्हणतात? धुके किंवा ढग. तेच जर धुकं गवतावर बसलं तर काय होते? दवबिंदू होते. आता प्रश्न क्रमांक 40 बघा, वायू पदार्थाचे द्रवरूप पदार्थात रूपांतर होण्याच्या प्रक्रिया म्हणजेच काय? आता बघा, जो वायू पदार्थ असतो त्याचं काय होतं ना, द्रवरूप म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये येणं, त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात सांद्रीभवन. आता ही प्रक्रिया आपण समजून घेऊ, सांद्रीभवन म्हणजे काय? तर बघा, समजा एका पातेल्यामध्ये काय ठेवलेलं आहे? गरम पाणी ठेवलेलं आहे, उकळीचं पाणी ठेवलेलं आहे. त्यातून काय निघते? वाफ निघते. ती वाफ जर आपण थंड केली, त्याच्यावर आपण समजा ताट वगैरे झाकण ठेवलं आणि ती थंड केली तर त्याचं काय बनतं? पाणी बनतं. ते वाफेचं काय बनतं? पाणी बनतं. वाफेपासून पाणी बनण्याच्या प्रक्रियेलाच काय म्हणतात? तर त्याला सांद्रीभवन म्हणतात. म्हणजे वायू पदार्थाचे द्रवरूप पदार्थात रूपांतर होण्याच्या प्रक्रिया म्हणजेच सांद्रीभवन होय.
प्रश्न क्रमांक 41 बघा, आम्लपर्जन्यासाठी कोणते घटक कारणीभूत असतात? आम्ल म्हणजे जो ॲसिडिक रेन पडतो त्यासाठी कोणते घटक कारणीभूत असतात? तर NO2 आणि SO2 यामुळे काय होते? आम्लपर्जन्य होते. आता प्रश्न क्रमांक 42 बघा, कार्बन डेटिंग ही शास्त्रीय पद्धत कशासाठी वापरली जाते? कार्बन डेटिंग ही शास्त्रीय पद्धत वस्तूचे वय मोजण्यासाठी वापरली जाते. आता बघा, पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिरात काय निघालं? मूर्त्या सापडलेल्या आहेत. मग त्या मूर्तीचं, ती मूर्ती किती जुनी आहे ते पाहण्याचं किंवा ते शोधण्याचं काम कोण करते, कोणती पद्धत करते? Carbon dating. ही पद्धत यूज करून ती मूर्ती किती जुन्या काळातली आहे ते आपल्याला समजतं. मग म्हणून वस्तूचे वय मोजण्याचं काम कोणती पद्धत करते? तर कार्बन डेटिंग ही पद्धत करते. प्रश्न क्रमांक 43 बघा, थंड प्रदेशात वातावरणाचे तापमान 0 डिग्री सेल्सिअस किंवा त्यापेक्षा कमी होऊनसुद्धा तेथील जलीय सजीव जिवंत राहतात. याचे कारण म्हणजेच, याचं उत्तर काय आहे? पाण्याचे असंगत आचरण. आता पाण्याचे असंगत आचरण म्हणजे काय? आता आपल्याला माहिती आहे पाण्याची घनता काय असते? 4 डिग्री सेल्सिअसला काय असते? एकदम उच्चतम असते. 4 डिग्री सेल्सिअसला पाण्याची घनता काय असते? एकदम उच्चतम असते. तर बघा, समजा हा बर्फाळ प्रदेश आहे, हा एखादा तलाव आहे, तर त्याच्यामध्ये काय होते? 4 डिग्री सेल्सिअसला काय होते? हे पाण्याची घनता उच्चतम असते, त्यामुळे 4 डिग्री सेल्सिअसचं जे पाणी आहे ते काय राहते? तळाशी राहते. आणि जे बर्फ तयार होते ते कुठं राहते? त्या पाण्याच्या वर राहते. हे झालं बर्फ. तर बघा, आता आपल्याला माहीत आहे पाणी आणि बर्फ काय आहे? उष्णतेचे काय आहे? ते दुर्वाहक आहे, त्याच्यामधून उष्णता वाहून नेऊ शकत नाहीत ते. त्यामुळे हे जी वरील जी थंडी असते त्याचा एवढा इफेक्ट या खालच्या प्राण्यावर काही पडत नाही, म्हणून ते काय प्राणी जिवंत राहतात या 4 डिग्री सेल्सिअस तापमानाला. त्यालाच म्हणतात पाण्याचे असंगत आचरण. आता बघा, प्रश्न क्रमांक 44, उत्क्रांती होत असताना सजीवाच्या शरीररचनेत बदल होतात व या बदलामागे त्या जीवाने केलेला प्रयत्न वा केलेला आळस कारणीभूत असतो. म्हणजेच इंद्रियाचा वापर व न वापरांचा सिद्धांत, use or disuse of organ, कोणी मांडला? तर तो मांडला आहे जीन बाप्टिस्ट लॅमार्क यांनी. आता बघा, म्हणजे कसं, आता पहिल्या काळात काय होतं, मानवाला काय होतं, शेपूट दिलं होतं, पण आपण त्या शेपटीचा उपयोग काही केला नाही, त्यामुळे ते काय होते, तो ऑर्गन निघून गेला आपला. त्याचप्रमाणे बघा, जे जिराफ असतात, जिराफ, उंट, तर त्यांच्या मान काय असतात, त्यांच्या उंच असतात, कारण की त्यांना बघा वाळवंटामध्ये काय झाडं खूप उंच उंच असतात, खाली गवत वगैरे खूप कमी प्रमाणात असते, मग त्यांना ते वरच्या झाडावरचं गवत खाण्यासाठी ते काय करतात, ते मान उंचावतात. तर त्याप्रमाणे काय होते, ते त्यांचा जो ऑर्गन आहे मानेचा तो काय होतो, उंच होतो. म्हणून बघा, उत्क्रांती होत असताना सजीवाच्या शरीररचनेत बदल होतात. त्या बदलामागे त्या जीवाने केलेला प्रयत्न किंवा केलेला आळस, म्हणजे आपण जर प्रयत्न केला तर एखादा अवयव वाढतो आणि जर आळस केला तर काय होतो, तो अवयव काही दिवसांनी नाहीसा होतो. तर त्याचा सिद्धांत कोणी मांडला? जीन बॅप्टिस्ट लामार्क यांनी मांडलेला आहे. आता प्रश्न क्रमांक 45 बघा, पृथ्वीच्या वातावरणात सर्वाधिक प्रमाणात कुठला वायू उपलब्ध आहे? तर उत्तर आहे नायट्रोजन. कोणता वायू उपलब्ध आहे? नायट्रोजन. प्रश्न क्रमांक 46 बघा, वातावरणीय दाब मोजण्याकरता कोणत्या उपकरणाचा वापर करतात? आता आपल्याला माहीत आहे हवेतील दाब किंवा वातावरणातील दाब मोजण्याकरता काय वापरतात? बॅरोमीटर हा उपकरण वापरतात. प्रश्न क्रमांक 47 बघा, मेदात न विरघळणारे जीवनसत्व कोणते? जीवनसत्व बी म्हणजे व्हिटॅमिन जे बी आहे ते काय आहे, मेदामध्ये म्हणजेच फॅट्समध्ये विरघळत नाही. आणि व्हिटॅमिन बी सोडून बाकीचे जे व्हिटॅमिन आहेत ते काय होतात, फॅट सोल्युबल आहेत. ते कोणते कोणते आहेत? जीवनसत्व ए, व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के हे जे चार व्हिटॅमिन्स आहेत ते काय होते, फॅट सोल्युबल आहेत. आणि हा व्हिटॅमिन जो बी आहे, जीवनसत्व बी, तो मेदामध्ये म्हणजे फॅट्समध्ये विरघळत नाही. आता प्रश्न क्रमांक 48 बघा, कोणत्या रक्तगटाला युनिव्हर्सल ॲक्सेप्टर असं म्हणतात? आता आपल्याला माहीत आहे ब्लड ग्रुप किती राहतात, चार प्रकारचे राहतात. कुठले कुठले? A blood group, B, AB आणि ओ. आता बघा, या एला फक्त एचं ब्लड चालते आणि ओचं चालते, या बीला फक्त बीचं चालते आणि ओचं चालते. या ए बीला बघा, या ए बीला याच्यामध्ये बी फॅक्टर असल्यामुळे याला बीचं पण रक्त चालते आणि एचं पण चालते आणि ओचं पण चालते. म्हणून AB हा जो रक्तगट आहे तो काय आहे, युनिव्हर्सल ॲक्सेप्टर, त्याला कोणाचं पण रक्त चालते. आणि ओ काय आहे, ओ आहे युनिव्हर्सल डोनर, म्हणजे याचं रक्त हा कोणालाही देऊ शकतो, ए बीला पण देऊ शकतो, बीला पण देऊ शकतो आणि एला पण देऊ शकतो. तर ओ झाला युनिव्हर्सल डोनर आणि AB झाला युनिव्हर्सल ॲक्सेप्टर. प्रश्न क्रमांक 49 बघा, स्वाईन फ्लू हा रोग कोणत्या विषाणूमुळे होतो? तर तो होतो H1N1मुळे. स्वाईन फ्लू लक्ष ठेवायचं, स्वाईन फ्लू H1 आणि N1 या विषाणूमुळे होतो. प्रश्न क्रमांक 50 बघा, रक्तदाब ब्लड प्रेशर मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर त्याचे उत्तर आहे स्पिग्नोमॅनोमीटर. हे काय आहे, ब्लड BP check करण्यासाठी आपण डॉक्टर वापरतात. आता बघा, आपण जेव्हा डॉक्टरकडे BP वगैरे चेक करायला जातो तेव्हा ते काय करतात, एक यंत्र असते त्याच्या हातामध्ये असं, त्या नंबरिंग दिलेले असते.
आणि ते काय करतात? आपल्या हाताला पंप करतात आणि आपले काय BP check करतात. तर त्या उपकरणाला काय म्हणतात? स्पिग्मोमॅनोमीटर. Thank you.